सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीस कराड. दिनांक सोळा व सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक गणपती विसर्जन मिरवणुका या पुढील मार्गावरून राहतील.
मुख्य मिरवणूक मार्ग क्रमांक एक, कोल्हापूर नाका ते कृष्णाघाट. हा कोल्हापूर नाका, दत्त चौक, यशवंत हायस्कूल, आझाद चौक, चावडी चौक, बालाजी मंदिर, कृष्णाघाट असा असेल. मुख्य मिरवणूक मार्ग क्रमांक दोन, कृष्णा नाका ते कृष्णाघाट. हा कृष्णा नाका, ज्योतिबा मंदिर, कमानी मारुती मंदिर, चावडी चौक, कृष्णा घाट असा असेल. गणेश विसर्जनानंतर सर्व वाहने कृष्णा घाट ते कमळेश्वर मंदिर नदी मार्ग, ज्योतिबा मंदिर या मार्गातून बाहेर पडतील.
कोल्हापूर नाका बाजूकडून कराड शहरात येणारी व कृष्णा घाटाकडे जाणारी वाहतूक ही दत्त चौक, आझाद चौक, सात शहीद चौक, शुक्रवार पेठ, बालाजी मंदिर या मार्गावरून जाईल. कराड व बालाजी मंदिर परिसर परिसरातील नागरिकांना कराड शहरातून बाहेर जाण्यासाठी याच मार्गाचा वापर करणे आवश्यक आहे.
या मार्गावर सर्व प्रकारच्या वाहनांना पार्किंगसाठी बंदी राहील.